अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतो, बाळा, मी फक्त पोकळ आश्वासने देत नाही, मी सांगतो ते नक्कीच करतो. मी शिक्षा देणारा नसून बाळा, तुझ्यावर प्रचंड प्रेम करणारा देव आहे. तू माझ्यावरती पूर्णपणे विश्वास हा ठेवू शकतोस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. पुढील सात मिनिटांत तुमचे आयुष्य या रात्रीत पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. बाळा, हा तुझ्यासमोर चुकून आलेला व्हिडिओ नाही. तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि कठीण काळ नष्ट करण्याची शक्ती यामध्ये आहे. भूतकाळातील तुम्हाला रडवणारी प्रत्येक वाईट गोष्ट आता निघून जाईल. तू माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. तुझ्यासाठी तुझ्या शत्रूंनी रचलेल्या वाईट योजना थांबवण्यासाठी मी माझ्या देवदूतांना तुमच्या पुढे पाठवत आहे. या लढ्यात तुम्ही आता एकटे नाही आहात. मी तुला मिळवलेले आहे बाळा. मी तुला सुरक्षित ठेवीन. मी तुम्हाला भरपूर संपत्ती, आरोग्य, यश देऊ इच्छितो, जेणेकरून तुम्ही इतरांना मदत करू शकाल आणि माझी नामस्मरण तुम्ही करू शकाल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, मी फसवणारा देव नसून मी भरपूर देणारा देव आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक आशीर्वाद मिळतील. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत चमत्कार नक्कीच दिसतील. फक्त तुम्ही माझे नामस्मरण करा, माझे tarak mantra तुम्ही बोलत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात मी कशाचीही कमी पडू देणार नाही. बाळा, येणाऱ्या नवीन आठवड्यामध्ये पाऊल ठेवताना हे जाणून घ्या की हा सर्व काही बरे होण्याचा आठवडा आहे. बदल, चांगल्या गोष्टी आणि चमत्कार ही नवीन सुरुवात आणि नवीन संधीची वेळ आहे. मी या आठवड्यात तुमचे आशीर्वाद तिप्पट नाही दहापट करणार आहे. तुम्हाला सर्व काही मी आता देणार आहे. हे आश्चर्यकारक वाटेल तुम्हाला, परंतु मी जे बोलतो लेकरा त्यावरती तू विश्वास ठेव. मी एक देव आहे जो गोष्टी वाढवतो आणि मी तुम्हाला खूप आशीर्वाद देत असतो. तुमचा विश्वास असल्यास shri swami samarth असे टाईप करा आणि आत्ताच हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा, भाग्यवंत ठराल. देव म्हणतात, बाळा, तू दुर्लक्ष न करता हे संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझी सर्वात मोठी इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आपला जर आपल्या देवावरती विश्वास असेल तर देवाची कृपा आपल्यावरती नक्कीच होत असते. एकदा एका चोराने आपल्या गुरुचे नाव घेतले आणि म्हणाला, गुरुजी, चोरी करणे हे माझे काम आहे, मी ते सोडणार नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले, ठीक आहे बाळा, मी तुला आणखी काम एक देतो, ते पूर्ण कर. ते म्हणाले, दुसऱ्याच्या स्त्री आपली आई किंवा बहीण समज. चोर म्हणाला, ठीक आहे, मी करेन. एका राजाला मूलबाळ नव्हते म्हणून त्याने आपल्या राणीला गुंतवून ठेवले होते. तिला दहा बारा वर्षे शेजारी घर देण्यात आले आणि ती तिथे राहिली आणि सैनिकांना जागरूक राहण्यास सांगितले. तोच चोर राणीच्या घरी चोरी करायला जातो. चोर आल्याचे राणीने पाहिले. पलीकडे सैनिकांनी देखील पाहिले की कोणीतरी राणीकडे गेला आहे. राजाला सांगितले. राजा म्हणाला, मी गुपचूप पाहतो. आता राजा गुपचूप पाहू लागला. राणीने चोराला विचारले, तू कशावर आला आहेस? चोर म्हणाला, उंटावर. राणी म्हणाली, तुझ्या जवळ असलेले सर्व उंट मी सोन्या चांदीने भरून देईल, फक्त माझी इच्छा पूर्ण कर. चोराला त्याच्या गुरुचे व्रत आठवले. तो म्हणाला, नाही, तुम्ही माझी आई आहात. तुला मुलगा हवा असेल तर मला सांग आणि दुसरी इच्छा माझ्या नियंत्रणाबाहेर आहे. राजाला वाटले, वा, चोर असणे किती प्रामाणिक आहे. राजाने त्याला पकडून महालात नेले. तो म्हणाला, तुझ्या प्रामाणिकपणावर मी खुश आहे, वर माग. चोर म्हणाला, तुम्ही नक्कीच देसाल असे मला वचन द्या. राजा म्हणाला, हो, तू माग. तेव्हा चोर म्हणाला, माझ्या आईशी लग्न करा जिच्याशी तू पुन्हा लग्न केले आहेस. राजाला खूप आनंद झाला. त्याने राणीला बोलावून सांगितले, राणी, मी तुला खूप वेदना दिला आहेत, आज तू काहीही मागू शकतेस. राणी म्हणाली, तुम्ही शिक्का मारून देईल आणि मी जे काही मागितले ते तुम्ही देणार असे पक्के वचन द्या. तेव्हा राजाने लिहून त्यावर शिक्कामोर्तब केले. तेव्हा राणी म्हणाली, राजा, आम्हाला मूलबाळ नाही, तेव्हा या चोराला तुमचा मुलगा समजून त्याला तुम्ही राजा बनवा. आता सत्संगी गुरुच्या एका शब्दाचे पालन केल्याने त्यांना त्याचे राज्य मिळाले. एका चोराचा एक राजा झाला. जर आपला विश्वास असेल, या जगात कोणतीही शक्ती नाही जी आपल्याला हरवू शकेल. सद्गुरूंच्या शब्दांचे पालन करा. जसे स्वामी महाराज म्हणतात, बाळा, तू कर्म चांगले कर, फळाची अपेक्षा करू नकोस. तुला सर्व काही मी देणार आहे. तुला सर्व काही तुझ्या आयुष्यात मी प्रदान करणार आहे. दररोज सुख मिळेल जीवनात, पण तू भविष्याची चिंता करू नकोस. भविष्याची चिंता करत तू आजचा वर्तमान खराब करू नकोस. बाळा, swami sandesh असे चांगले प्राप्त करण्यासाठी आत्ताच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा मी स्वामी समर्थ गुरुदेव दत्त तोही मीच, वटवृक्ष तळी नित्यवास माझाच. बाळा माझ्यावरती तू विश्वास ठेव. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जवळ ती गाठ पूर्णपणे काढत नाहीत, मग तोवर बा नक्कीच तुम्हाला ती त्रास देत असते. मग एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा तो रोग तुम्हाला होऊ शकत नाही, तो तुम्हाला उद्भवू शकत नाही. तसेच कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्यात मग काही संबंध नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी श्रद्धा तू चालू राहू दे. तू समर्पितपणे चांगल्या भावनेने माझी सेवा तू करत राहा. एकच मागणे माग की हे देवा, हे प्रभू, हे स्वामी राया, मी जे तुझ्याकडे प्रार्थना करतो तू मला तुझ्या चरणी ठेव आणि तुमच्या बाबतीत तुमच्या प्रेमात मला राहू दे. तुमचे नामस्मरण कायम माझ्या मुखामध्ये राहू दे. स्वामी भक्तांनो, कोणत्याही एका व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा, भाग्यवंत ठराल. कोणी एकाही व्यक्तीने हा संदेश ऐकला तर त्याचं तुम्हाला पुण्य लागेल. स्वामी कृपा, स्वामी आईचा आशीर्वाद कायम तुमच्या डोक्यावर राहील. तुझ्या आयुष्यात तू खूप दुःख सहन केलं आहेस माझ्या लेकरा. तू खूप सारे कठीण परिस्थितीवर मात केली आहेस, पण बाळा आता ते सर्व दुःख, वाईट परिस्थिती ही कायमची नष्ट होणार आहे. तुझ्या घरात आता आनंदच आनंद होणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव, कर्म चांगले करत राहा, माझी नित्यसेवा तू करत राहा. तुला तुझ्या आयुष्यात मी कशाचीही कमी पडू देणार नाही. भरपूर सुख तुझ्या आयुष्यात येणार आहे. फक्त विश्वास ठेव. तू निस्वार्थी होऊन दुसऱ्यांची सेवा कर, माझी भक्ती कर. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून हा भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.